निपाणी परिसरातील अनोळखी व्यक्तींच्या वाढत्या वावराविरोधात हिंदुत्ववादी संघटनांचं निवेदन. निपाणी शहर व परिसरात सध्या अनोळखी व्यक्तींच्या वाढत्या वावरामुळे निर्माण झालेल्या असुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 6 जून रोजी निपाणी परिसरातील समस्त हिंदुत्ववादी संघटना तसेच साई शंकरनगर, रामनगर, हडको कॉलनी, अकोळ रोड, APMCमधील परिसरातील नागरिक यांनी एकत्र येत संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. हे निवेदन बसवेश्वर पोलीस स्टेशन, APMC कार्यालय, CPI office व निपाणी नगरपालिका कार्यालयात सादर करण्यात आलं. यावेळी माननीय CPI तलवार साहेब, बसवेश्वर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कुंभार साहेब, निपाणी नगरपालिकेचे आयुक्त विवेक जोशी, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, APMC सचिव सबाळे साहेब आदी उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आलं की निपाणी व आसपासच्या गावांमध्ये अनोळखी लोकांचा वावर दिवसेंदिवस वाढतोय. विशेषतः APMC हद्दीतील फार्मसी कॉलेजसमोर झोपड्यांचं मोठ्या प्रमाणात वाढलेला विस्तार व स्थानिक नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. या ठिकाणी राहणारे व्यक्ती कुठून आलेत, काय व्यवसाय करतात याची तपासणी करावी. तसेच या परिसरात निर्माण झालेल्या अस्वच्छतेमुळे महिलांना व विद्यार्थ्यांना सायंकाळी ये जा करताना अडचणी निर्माण होतात, याची दखल घेऊन संबंधितांनी कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच निपाणी शहरात चोऱ्यांचं प्रमाणही लक्षणीयरित्या वाढलं असून पोलीस प्रशासनानं रात्री 12 ते सकाळी 4 पर्यंत गस्त वाढवून नागरिकांना सुरक्षितता प्रदान करावी अशी विनंती करण्यात आली आहे. निवेदन देताना नगरसेवक सचिन चौगुले, सुजाता कदम, सामाजिक कार्यकर्ते महेश सूर्यवंशी, महादेव बरगले, मधुकर खानोरे, सुधीर प्रताप, सुभाष लोसुरे, सविता पाटील, रोहित शिंदे, सुनील येरोडकर, रावसाहेब पाटील, विकास मोहिते, अनंत आंबले, आनंद वागळे, HK K Khajanawar, Amol Chendke, Baban Nirmale, Ajit Parle, Anil Matiwarad, अधिवक्ता सुषमा बेंद्रे व सरिता पारळे आदी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
किंवा कोण बांगलादेशी घुसखोर आहेत ह्याची चौकशी करावी.